हॅलो फ्रेंड्स, आपण जी Revision Marathon घेऊन आलो आहोत त्यामधील हा नेक्स्ट व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये देखील 100+ प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल. जर आपल्याला ऑप्शन रीड करायला टाईम हवा असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून विद्यार्थी मित्रांनो टाईम घेऊ शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3 दीनबंधू. प्रश्न 2, SNDT विद्यापीठ स्थापन करण्याचे कोणाचे स्वप्न पूर्ण झाले? राईट आन्सर आहे महर्षी कर्वे यांचे. प्रश्न 3, आगरकरांनी अनिष्ट सामाजिक रूढींवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण? ऑप्शन 4, ते लोककल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते, त्यामुळे त्यांनी अनिष्ट सामाजिक रूढीवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली. प्रश्न 4, गुलामगिरीचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे महात्मा फुले. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांचे निधन झाले? राईट आन्सर आहे 1890मध्ये. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी जबाबदार आहेत? तर योग्य उत्तर आहे सावित्रीबाई फुले हे भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी जबाबदार व्यक्ती आहेत. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? योग्य उत्तर आहे फर्ग्युसन महाविद्यालयाचे. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणासाठी फी माफीची घोषणा कधी केली? तर ती केली आहे 25 जुलै 1917 रोजी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र केव्हा सुरू झाले? राईट आन्सर आहे 1881मध्ये सुरू झाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या ठिकाणी केली? तर ही केली आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, महारवाड्यात राहणाऱ्या गंगाराम कांबळे यास चहाचे दुकान कोणी घालून दिले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राजर्षी शाहू महाराजांनी या ठिकाणी घालून दिले आहे. यानंतर पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी राजाराम महाविद्यालयाचे हस्तांतरण कोणाकडे केले? तर हे केलं आहे आर्य समाजाकडे. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी विधवांच्या पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा कोणत्या वर्षी आपल्या राज्यात आणला? तर तो आणला आहे 1917मध्ये. यानंतर पुढील प्रश्न, मागासलेल्या वर्गासाठी नोकरीत 50% जागा राखीव ठेवण्याची तरतूद आपल्या संस्थानात कोणी केली? तर ती केली आहे राजर्षी शाहू महाराज. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण जेवढेही प्रश्न बघत आहोत तर ते व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहेत. पाठीमागील परीक्षेत विचारलेले हे प्रश्न या ठिकाणी आपण बघत आहोत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. वन टेकमध्ये आपण सर्व प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक लाईक करून द्या. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर तो झाला आहे 1856मध्ये. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मशताब्दी वर्ष खालीलपैकी कोणते वर्ष म्हणून साजरे केले जाते? तर ते आहे सामाजिक न्याय वर्ष म्हणून साजरे केले जाते. पुढील प्रश्न, धोंडो केशव कर्वे यांचे कार्य कोठे विस्तारले आहे? तर ते विस्तारले आहे हिंगणे या ठिकाणी.
पुढील प्रश्न, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार होते? तर ते होते गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? तर ते केले आहे मिस क्लार्क वसतिगृह. पुढील प्रश्न, शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे डॉक्टर आंबेडकरांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर तो झाला आहे 1856मध्ये. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी पंचगंगेचा घाट सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी कधी खुला केला? राईट आन्सर आहे 1901मध्ये. पुढील प्रश्न, बावनकशी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर तो लिहिला आहे सावित्रीबाई यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांवर कोणत्या व्यक्तीचा प्रभाव होता? राईट आन्सर आहे जॉन स्टुअर्ट मिल. पुढील प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापनेचा उद्देश काय? तर पीडित शोषित समाजाची जागृती करणे. नेक्स्ट, डॉक्टर आंबेडकरांनी 1932 साली पुणे कराराला मान्यता दिली कारण त्यांना महात्मा गांधीजींचे प्राण वाचवायचे होते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4. यानंतर अजूनही प्रश्न बघायचे, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता कंप्लीट नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर आपण या ठिकाणी घेऊ शकता. 19,000 प्लस प्रश्न, 300 प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त 499 रुपयामध्ये. आज जर तुम्ही एक्झाम 50 हा कोड जर यूज केला तर 450 रुपयामध्ये मटेरियल भेटेल. यामध्ये सामान्य ज्ञान 4700 प्रश्न, चालू घडामोडी 5000 प्लस प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका, 10 full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण 1800 प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर 1100 प्रश्न, ॲप्टिट्यूड 1300 प्रश्न, माहिती अधिकार आणि लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न आणि online test, Maharashtra municipal act 1000 प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट हे सर्व तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. जर हा कोर्स परचेस करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका टेक्निकल पदांकरिता फॉर्म भरला असेल, जसे की फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, वरिष्ठ लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, चालक यंत्रचालक, अग्निशमन फायरमन, क्रीडा परीक्षक, उद्यान अधीक्षक, निरीक्षक, लिपिक, टंकलेखक, लेखापरीक्षक या सर्वांसाठी आपल्याकडे टेक्निकल मटेरियल आणि प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट अवेलेबल आहेत. याकरिता Application download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आणि त्या ठिकाणाहून कोर्समध्ये जर गेला तर तुम्हाला सर्व कोर्स त्या ठिकाणी बघायला भेटेल. या ठिकाणी तुम्हाला PDF file आणि ऑनलाईन टेस्ट सर्व टेक्निकल पोस्टसाठी मिळणार आहे. जर आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं मटेरियल घेतलं तर DMERचं मटेरियल घेण्याची आवश्यकता नाही. कोणतंही एक मटेरियल तयार करा, तुम्ही सर्व एक्झामसाठी हे मटेरियल यूज करू शकता.
तसेच DMERसाठी टेक्निकल पोस्टसाठी देखील आपल्याकडे मटेरियल आहेत. यामध्ये ग्रंथपाल, आहारतज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिकोपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, एक्सरे तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंततंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक, प्रलेखका, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, वाहनचालक, उच्च व निम्न श्रेणी लघुलेखक याकरता आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत, आपण घेऊ शकता. जर आपल्याला PDF file नको आहेत, नॉन टेक्निकलचे फक्त ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर आपल्याकडे 250+ ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईस आहे 250. मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर प्रोव्हाइड केला आहे. सर्व एक्झामसाठी तुम्ही हे यूज करू शकता. या ठिकाणाहून कोणकोणत्या सब्जेक्टसाठी किती टेस्ट आहेत, बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, आपण व्हिडिओ पॉज करून बघू शकता. Back to work. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी कोणासाठी दवाखाने उघडले? राईट आन्सर आहे अस्पृश्यांसाठी. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंनी कोणता ग्रंथ लिहिला? तर तो लिहिला आहे सार्वजनिक सत्यधर्म. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांना शिक्षणासाठी परदेशी जाण्यास सर्वप्रथम कोणी मदत केली? तर ती केली आहे छत्रपती सयाजीराव गायकवाड यांनी. गोपाळ गणेश आगरकर व कोणामध्ये वैचारिक मतभेद होते? तर ते होते लोकमान्य टिळकांमध्ये. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकर पहिल्या गोलमेज परिषदेला कोणाचे प्रतिनिधी म्हणून हजर होते? राईट आन्सर आहे अस्पृश्यांचे. पुढील प्रश्न, डॅडॅश यांच्या प्रेरणेने नारायण लोखंडे यांनी मुंबईतील गिरणी कामगारांची संघटना 1880मध्ये स्थापन केली. याचं योग्य उत्तर आहे महात्मा फुले. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन का केले? कारण त्यात जाती व्यवस्थेचे समर्थन केले होते. पुढील प्रश्न, कोणत्या कालावधीत ज्योतिबा फुले हे पुणे नगरपालिकेचे सभासद होते? योग्य उत्तर आहे 1876 ते 1882. पुढील प्रश्न, विधवा स्त्रियांच्या केशवपणाची प्रथा बंद करण्यासाठी पुण्यातील नाभिकांचा संप सर्वप्रथम कोणी घडवून आणला? तर तो घडवून आणला आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते पुस्तक गोपाळ गणेश आगरकरांचे आहे? राईट आन्सर आहे गुलामगिरीचे अस्त्र. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या राज्यात मागासवर्गीयांसाठी किती टक्के जागा राखून ठेवल्या होत्या? योग्य उत्तर आहे 50% जागा इतक्या. यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला जर करंट अफेअर्सची डेली बेसिसवर तयारी करायची असेल तर आपलं daily current affairs YouTube channel आहे, त्याला सबस्क्राईब करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. डेली बेसिसवर आपण 3 व्हिडिओ शॉर्ट्सच्या माध्यमातून घेऊन येत असतो, त्यामुळे ते चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे चालू घडामोडींची चांगल्या पद्धतीने तयारी होईल. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी कोणते धरण बांधण्याची योजना तयार केली होती? योग्य उत्तर आहे राधानगरी धरण. नेक्स्ट, गोपाळ गणेश आगरकरांनी कोणत्या मूल्यांसाठी संघर्ष केला? राईट आन्सर आहे समता. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? तर तो झाला आहे 14 एप्रिल 1891मध्ये. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणता ग्रंथ लिहिला? तो लिहिला आहे बुद्ध अँड his Dhamma. Next, बालहत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले? ते केले आहे महात्मा फुले यांनी.
ऑगस्ट 1920च्या अस्पृश्यता परिषदेचे अध्यक्ष कोण होते? राईट आन्सर आहे राजर्षी शाहू महाराज. नेक्स्ट, जिवंतपणे आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण? तर ते आहे Gopal Ganesh Agarkar. Next, Thomas Paine यांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा प्रभाव कोणत्या समाजसुधारकावर पडला? तर तो पडला आहे महात्मा फुले. आणि लक्षात घ्या, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जर फॉर्म भरला असेल तर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949, माहिती अधिकार आणि लोकसेवा हक्क अधिनियम यावर प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. आणि लक्षात घ्या, आपला जो कोर्स आहे 499चा, त्यामध्ये आपण हे सर्व कंटेंट ॲड केलं आहे. जर तुम्हाला सेपरेट घ्यायचं असेल तर ते तुम्ही 149 रुपीजमध्ये घेऊ शकता. त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. कोणताही कोर्स परचेस करताना अडचण येत असेल तर तुम्ही आपला जो व्हॉट्सॲप क्रमांक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीलाच दिला आहे, त्यावर मेसेज करून द्यायचा आहे. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी केलेले कायदे कोणते? तर ते आहेत प्राथमिक शिक्षण, बालविवाह बंदी, वेठबिगारी पद्धत बंदी आणि मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण हे सर्व कायदे राजर्षी शाहू महाराजांनी केले आहेत. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचा व्यवसाय कोणता होता? तर तो होता ऑप्शन क्रमांक 4, माळी. यानंतर पुढील प्रश्न, डेक्कन एज्युकेशन सोसायटी या नामवंत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे गोपाळ गणेश आगरकर यांनी. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांच्या हाती कोल्हापूर संस्थानाची सूत्रे केव्हा आली? तर ती आली आहे 1894मध्ये. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना कुठे केली? ती केली आहे पुणे या ठिकाणी. आणि विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत व्हिडिओ बघतायत म्हणजे व्हिडिओ नक्कीच आवडलाय तर एक लाईक करायचं आहे. व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक, तर नक्की लाईक करा. आणि बरेचसे विद्यार्थी व्हिडिओ बघतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की डेली बेसिसवर Revision Marathon 100+ प्रश्नांचे आपण असेच घेऊन येणार आहोत. तसेच जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला देखील जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावर आपण आजची PDF आणि एक्झामचं मटेरियल अजूनही त्यावर आपण शेअर करू. पुढील प्रश्न बघूयात, स्त्री शिक्षणासाठी सर्वाधिक योगदान कोणाचे आहे? तर ते आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. काळाराम मंदिर सत्याग्रह कोठे झाला? तर तो झाला आहे नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांना भारतातील आद्य समाजसुधारक का म्हणतात? कारण त्यांनी स्त्रियांसाठी 1851मध्ये पहिली शाळा सुरू केली, त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले, तसेच त्यांनी विधवा पुनर्विवाह घडवून आणला. या तीन कारणांमुळे त्यांना आद्य समाजसुधारक म्हणतात. पुढील प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक कोणत्या जनतेस समर्पित केले? तर ते केले आहेत अमेरिकन. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोणाला म्हणतात? तर ते म्हणतात महात्मा फुले यांना.
पुढील प्रश्न, मृत्यूनंतर करावयाच्या धार्मिक विधींना कोणत्या समाजसुधारकाने विरोध केला? राईट आन्सर आहे गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, वेदोक्त प्रकरण कोणत्या साली घडले? योग्य उत्तर आहे 1901. प्रार्थना समाजाच्या स्थापनेस सहाय्य करणाऱ्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? तर ते आहे महात्मा फुले. डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले आणि मनुस्मृती या ग्रंथात जातीव्यवस्थेचा पुरस्कार केला होता. तर लक्षात घ्या, अ व ब बरोबर असून ब हे अ चे कारण आहे. पुढील प्रश्न, नाशिक काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह कधी झाला? तर तो झाला आहे 2 मार्च 1930 रोजी. नेक्स्ट, सर्व साक्षी जगतपती त्यास नकोच मध्यस्थी हे कोणत्या सामाजिक संघटनेचे ब्रीदवाक्य होते? योग्य उत्तर आहे सत्यशोधक समाज. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांच्या मते राष्ट्रीय ऐक्याच्या वाटेमधील पहिला अडथळा कोणता? तर तो आहे जातीयता. पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंना भारतरत्न कोणत्या कार्याबद्दल दिले गेले? तर ते दिले गेले महिला शिक्षण यासाठी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांच्याबाबत योग्य विधाने कोणती? तर लक्षात घ्या, सर्व विधाने बरोबर आहेत. म्हणजे इष्ट असेल ते बोलेन व साध्य असेल ते करेन हे त्यांचंच वाक्य आहे. त्यांच्यावर हर्बर्ट स्पेन्सर व मिल यांच्या विचारांचा पकडा होता. त्यांनी सामाजिक सुधारणेसाठी प्रयत्न केले आणि मराठी वृत्तपत्रसृष्टीत त्यांचे स्थान खूप वरचे आहेत. ही सर्व विधाने त्यांचीच आहेत. आणि जर आपण कोर्स परचेस जर केला तर समाजसुधारक या टॉपिकवर 500+ प्रश्न आपल्याकडे आहेत, तसेच त्यावर नोट्स देखील आपण प्रोव्हाइड करत आहोत. तर तो 449चा पॅक तुम्ही लगेचच परचेस करायचा आहे. पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 67 बघत आहोत. डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या साली मूकनायक सुरू केले? तर ते सुरू केलं आहे 1920मध्ये. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक केव्हा सुरू केले? तर ते सुरू केलं आहे 1888मध्ये. पुढील प्रश्न, ईश्वरासाठी निर्मिक हा शब्द कोणी वापरला? तर तो वापरला आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, सत्यशोधक समाज हे कोणत्या प्रकारची क्रांती आहे? तर ती आहे सामाजिक क्रांती. पुढील प्रश्न, व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळात डॉक्टर आंबेडकरांनी कोणते पद भूषवले होते? तर ते भूषवले आहे मजूर मंत्री हे पद. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचे पहिले पुस्तक कोणते? तर ते आहे स्वराज्याच्या दिशेने वाटचाल. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केला नसेल तर लगेचच लाईक करा. व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक, तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढील प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या पोवाडा खालीलपैकी कोणी लिहिला? तर तो लिहिला आहे महात्मा फुले यांनी. शिरोली येथे कोणत्या समाजसुधारकाचा जन्म झाला? तर तो झाला आहे महर्षी कर्वे यांचा. कनिष्ठ वर्गाच्या शिक्षणासाठी हंटर आयोगापुढे कोणी साक्ष दिली? तर ती दिली आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक कोणी लिहिलं? तर ते लिहिलं आहे महात्मा फुले. आणि महात्मा फुलेंचे तुम्हाला इतर पुस्तके देखील येत असेल तर खाली कमेंट करा, बाकीच्यांना त्याचा मदत होईल. तर महात्मा फुले यांची सर्व पुस्तके खाली कमेंट करा.
पुढे, महात्मा फुले यांचे मूळ घराणे कोणत्या गावचे होते? तर ते आहे कटगुण या गावचे. खालीलपैकी कोणता ग्रंथ महात्मा फुलेंनी लिहिला नाही? तर विकार विलसित हा ग्रंथ महात्मा फुल्यांचा नाही आहे. बाकीचे जे ग्रंथ आहेत, शेतकऱ्यांचा सूड, गुलामगिरी आणि ब्राह्मणांची कसब ही ग्रंथ त्यांचे आहेत. पुढील प्रश्न, लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेतून सुरू केले? तर ते सुरू केलं आहे इंग्रजी भाषेतून. पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंनी महाराष्ट्र ग्राम शिक्षण मंडळ संस्था कोठे स्थापन केली? तर ती स्थापन केली आहे 1936मध्ये. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा कोठे काढली? तर ती काढली आहे बुधवार पेठ या ठिकाणी. आणि विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी जे मटेरियल तयार केलं आहे ते अगदी क्वालिटी कंटेंट आहे. जी ऑफर आहे एक्झाम 50 ऑफ, ही फक्त आजच्याच दिवसापर्यंत ऑफर आहे, त्यामुळे तुम्ही तो कोड यूज करा आणि 50 रुपये डिस्काउंट लगेच घ्या. आपल्या मृत्यूनंतर प्रेतदहनासाठी पुरचुंडीत 20 रुपये बांधून ठेवणारा समाजसुधारक कोण? तर ते आहेत गोपाळ गणेश आगरकर. नेक्स्ट, समता संघाची स्थापना महर्षी कर्वेंनी कोणत्या वर्षी केली? तर ती केली आहे 1944मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळी ही संस्था केव्हा स्थापन केली? ती स्थापन केली आहे 1893मध्ये. पुढील प्रश्न, इसवी सन 1911मध्ये शाहू महाराजांच्या प्रेरणेने कोल्हापुरात डॅशडॅशची पुन्हा स्थापना झाली. तर ती झाली आहे सत्यशोधक समाजाची. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आली? तर ती देण्यात आली आहे 11 मे 1888ला. गोपाळ गणेश आगरकर यांना कोणत्या आजाराचा त्रास होता? तर त्यांना दमा या आजाराचा त्रास होता. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था महर्षी कर्वे यांनी स्थापन केली नाही? तर लक्षात घ्या, आर्य धर्मसभा ही संस्था स्थापन केली नाही. महिला विद्यापीठ, निष्काम कर्ममठ आणि अनाथ बालिकाश्रम ही त्यांची संस्था आहेत. पुढील प्रश्न, मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते कोण? तर ते आहेत म गो रानडे. पुढील प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर तो लिहिला आहे ताराबाई शिंदे यांनी. पुढील प्रश्न, हाडाचे शिक्षक, विद्वान प्राध्यापक व कर्तव्यदक्ष प्राचार्य असे उद्गार कोणत्या समाज सुधारकाबद्दल काढले जातात? तर ते काढले जातात गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल. इंग्रज राज्य उलटवून टाकण्याच्या हेतूने महात्मा फुलेंनी अस्पृश्य समाजातील कोणत्या व्यक्तीकडून दांडपट्टा नेमबाजीचे शिक्षण घेतले? राईट आन्सर आहे लहुजी उस्ताद साळवी. नेक्स्ट, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारत सरकारचा भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान कोणत्या वर्षी देण्यात आला? राईट आन्सर आहे 1958मध्ये. नेक्स्ट, महात्मा फुले यांनी उच्चवर्णीयात रूढ असलेल्या कोणत्या दुष्ट चालीविरुद्ध चळवळ उभारली? राईट आन्सर आहे केशवपन या विरुद्ध. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय होते? तर ते आहे चिमणाबाई. नेक्स्ट, शाहू महाराजांपूर्वी कोल्हापूर संस्थानाचे राजे कोण होते? तर ते आहे चौथे शिवाजी महाराज. नेक्स्ट, महात्मा फुले यांनी ईश्वरास कोणत्या नावाने संबोधले आहे?
योग्य उत्तर आहे निर्मिक. नेक्स्ट, निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना महर्षी कर्वेंनी केव्हा केली? तर ती केली आहे 1910मध्ये. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांचा 26 जून हा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? राईट आन्सर आहे सामाजिक न्याय दिन म्हणून. पुढील प्रश्न, महात्मा फुले 1876 ते 1882 या कालावधीत कुठल्या नगरपालिकेचे सभासद होते? तर ते होते पुणे. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणते नाटक लिहिले? तर ते लिहिले आहे तृतीय रत्न हे नाटक. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 100+ प्रश्न बघितले आहेत. जर आपल्याला कल्याण डोंबिवली महानगरपालिका कोणत्याही पदाकरता टेक्निकल मटेरियल हवं असेल किंवा नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर नक्की Application download करा. Application download करून तुम्ही फ्री मटेरियलमध्ये जाऊन फ्री टेस्ट देखील त्या ठिकाणी देऊ शकता. जर तुम्हाला कंटेंट आवडलं तर नक्की परचेस करा. जर आपल्याला फक्त ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही हा कोर्स देखील परचेस करू शकता. तसेच DMER परीक्षेसाठी देखील आपल्याकडे मटेरियल आहे. तसेच टेक्निकल पदाकरिता देखील मटेरियल आहे. सोबत तुम्ही नागपूर, ठाणे किंवा येणाऱ्या सर्व परीक्षांकरिता फॉर्म भरला असेल तर सर्व सरळसेवा परीक्षांसाठी देखील आपल्याकडे मटेरियल आहे. चॅनलला सबस्क्राईब करून विद्यार्थी मित्रांनो बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत नक्की व्हिडिओला शेअर करा. तसेच जो नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, ज्यावर आपण फक्त करंट अफेअरचे अपडेट शेअर करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.